इंदापूरच्या शिंगाडे वस्ती परिसरामध्ये अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांवर पोलिसांकडून धडक कारवाई. कारवाईमध्ये दोन वाहनं आणि तेरा लाख अठरा हजारांचा मुद्देमाल जप्त. समोसे आणले नाहीत म्हणून पत्नीनं केली पतीला मारहाण. उत्तर प्रदेशच्या पिलीभीतमधील अजब घटना. मारहाणीच्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. मीरा भाईंदरमधील टार्झन ऑर्केस्ट्रा बारवर काशिमीरा पोलिसांकडून छापा. या कारवाईमध्ये बारा मुलींची सुटका, एकवीस जणांना अटक. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अंमली पदार्थ विकणाऱ्या तस्करांची पोलिसांनी काढली धिंड. आरोपींकडून दीड किलो चरस जप्त. Nagpur मधील शांतीनगरमध्ये पैशाच्या वादांमधून गुन्हेगाराचा राडा. वीसहून अधिक वाहनं फोडल्याची माहिती. नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण. Nashik मध्ये व्याहीनेच केली व्याहीची हत्या. आरोपीकडून बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याचा बनाव. पोलीस आणि वन विभागाकडून पर्दाफाश. जालन्याच्या गोंदी पोलिसांची तीन वाळू माफियांवर कारवाई. या कारवाईमध्ये सहा लाख सात हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. पुणे सातारा मार्गावरील टोल नाक्यावर दारूबंदी कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या ट्रॅव्हल्ससह चालकाला पोलिसांकडून अटक. कारवाईमध्ये वीस लाखांचा मुद्देमाल जप्त. वर्ध्यामधील बरबडी परिसरामध्ये एक लाख तीस हजार रुपयांचे संशयित भेसळयुक्त खाद्यतेल जप्त. अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडून कारवाई.